नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सोहमच्या लग्नाची सर्व तयारी सुरू असते. आबा रजनीला म्हणतात की तू अनामिकाला फोन कर आणि तुझ्या विहीनबाईंना सुद्धा इकडे यायला सांग. त्यानंतर ते कलालाही म्हणतात की तू सुद्धा तुझ्या आईबाबांना फोन कर आणि त्यांना आमंत्रण दे आणि हो, काजलला सुद्धा बोलाव. तेव्हा कला म्हणते की हो, मी आत्ता लगेच फोन करते आबा. तेव्हा मात्र कला फोन करायला लागणार तोच सोहम म्हणतो की नाही नाही, आत्ता नाही. तेव्हा सर्वजण सोहमकडे पाहत असतात. तेव्हा सोनम का सोहम कावरा बावरा झालेला असतो. सोहम हा तिकडे फोन करून देत नसेल, त्यामुळे सर्वांना टेन्शन आलेलं असतं. तेव्हा पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.